हाय, नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ सर्वांना. मी तर झोपून गेली होती. आता किती पाच वाजले, सव्वा पाच झाले. मला व्हिडिओ काढायला जायचं होतं आज, पण एवढं शाळेतल्या मुलांना घेऊन आले, इतकं थकल्यावानी झालं ना. जेवल्यानंतर जराशी पडले तर झोपच लागून गेली तीन वाजता, साडेतीन. मला आता मुलांनी उठवलं तरी सूद नव्हती होत. आता जाग आली. पण आता इथं पाठीमागं लग्न आहे, त्या आवाजाने, ढोलाच्या आवाजाने जाग आली. इतकी झोप लागते. सकाळी लवकर उठल्यामुळं कसं झोप लागून जाते. आणि रील्स बनवायला पण जायचं होतं, व्हिडिओ काढायला, ते पण नाही ना. आता सव्वा पाच झाले, आता कधी जाणार, कधी कामं बिमं घरातली पडली, भांडी पडली घासायची, स्वयंपाक करायचा संध्याकाळचा, भाजी आणली निवडायची, कधी होऊन जाणार. आज तर नाही जाणार, आता उद्याच जाईन. उद्या मुलांना सुट्टी आहे शिवजयंतीची, पटापट लवकर काम आवरण आणि दुपारी जाईन. मुलं पण माग लागली होती, मम्मी चल जाऊ आपण रील्स बनवत, पण नाही झाला, उद्या नक्की जाईन. आता आवरते कामं पटापट. या संध्याकाळचा चहा प्यायला आवरली काम आता. आता स्वयंपाक करायचा, त्याच्या आधी म्हटलं चला चहा पण पोरांना दिला चहा नाश्ता, बटर आणलं होतं, चहा बटर खायला लागली पोरं. बारका एक गेला चहा नाश्ता करून ट्युशनला, तर मी घेतले, मी पण एक बटर घेतले खायला. भूक लागतीच दुपारी जेवल्यानंतर संध्याकाळी. या मग चहा प्यायला. चालली माझी आता स्वयंपाकाची तयारी, संध्याकाळचा स्वयंपाक करायचं आहे. मी म्हटलं चला आता भात टाकलं शिजायला, तिकडं कांदा टमाटर जरा गॅसवर भाजायला ठेवला. आज मी काय भाजी बनवणार बघा. हे आणले शेवग्याच्या शेंगा, चाळीस रुपयाच्या दोन. लय महाग शेवग्याच्या शेंगा, दोन महिन्यापासून इतक्या महाग आहे ना शेवग्याच्या शेंगा, भरपूर महाग आहे. दोन शेंगा कापून आणल्यात, मोठ्या होत्या बघा बघा कापून दिल्यात एक शेंगोळी कापून पिशवीसाठी तिने नाही का, वीस रुपयाला एक शेंग. बघा दोन शेंगा तिने कापून कसे तुकडे केलेत, ते चाळीस रुपयाच्या शेंगा दिल्या. आता मी आज शेवग्याच्या शेंगाची पातळ भाजी, भात चपात्या करणार. लय दिवस झाला आणलंच नव्हतं शेवगा. गावावरून माझ्या आईच्या इथं मोठं झाड आहे, दोन आहेत शेवग्याचे, व्हिडिओ पण आहे बघा. मी तिथून आणले होते भरपूर शेवगा, तेव्हा आल्यापासून काय आणलंच नव्हतं, एक दीड महिना झाला. आज म्हातारीकडे होते, ते भाजीवाली मावशी ना आमची, मी तिला अशीच बोलते म्हातारी, तिला नाही राग येत. तर तिने म्हणजे घेऊन जा घेऊन जा, छान शेंगा आहेत. मला चांगल्या भाज्या असतात ना तर घेऊन जा, चांगल्याच असतात तिच्याकडे तसं म्हणा. दिल्या महाग असतात ते काय वाटत नाही, भाज्या चांगल्या चवदार असतात. कशा ते बाई माणूस आहे बघून आणतात बाई खेळवणं म्हणजे माल ना भाज्या काही आणि आणलं तर बिना पाणी मारलेले असतात, चांगल्या टिकतात, एक दोन दिवस पण राहतात बिना फ्रीजमध्ये. तिने दिलं करणार शेवग्याची शेंगाचं बटाटा टाकून पातळ कालवण आणि रेसिपी पण टाकणार आहे याची, तर नक्की रेसिपी पण बघा आणि हा ब्लॉग पण बघा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आणखी जेवताना व्हिडिओ काढणार आहे, इथं थांबू नका, पुढं व्हिडिओ बघा, अजून व्हिडिओ आहे पुढं. आजचा बेत दाखवणार आहे मी तुम्हाला.